वक्रतुंड महाकाय.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शिंदे परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
एका हत्तीणीला अत्यंत क्रूर पद्धतीनं मारण्यात आले. तिच्यासोबत जे घडलं ते अंगावर प्रचंड शहारे आणणार आहे. जे घडलं त्यावरून राजकारणालाही सुरुवात झाली. केरळमधल्या वायनाडचे खासदार असलेले राहुल गांधी गप्प का, असा सवाल केंद्रीय मंत्री मनेका गांधी यांनी केलाय.
माणूस किती नीच आहे त्याचा हा पुरावा. पशु नक्की कोण हा प्रश्न उपस्थित करणारं हे दृश्य. माणूस म्हणून घ्यायची लाज वाटावी इतका क्रूरपणा या हत्तीणीच्या बाबतीत झाला. केरळमधल्या मल्लपुरम मधील ही हत्तीण इथल्याच आसपासच्या जंगलात ती वाढली. काही दिवसांपूर्वी ती अन्नाच्या शोधात फिरत होती. पोटात पिल्लू वाढत होतं. मल्लपुरम मधल्या काही दुष्ट लोकांनी या हत्तीणीला फटाक्यांनी भरलेला अननस खायला दिला. ते फटाके तिच्या तोंडात फुटले. तोंड भाजलं. ती बिचारी पुन्हा पाण्याच्या शोधात फिरत राहिली. पण प्रचंड वेदना होत असतानाही त्या जखमी हत्तीणीनं एकाही माणसाला, घराला आणि झाडालाही धडक दिली नाही. अखेर ती वेलियार नदीत जाऊन उभी राहिली. तिला बाहेर काढण्यासाठी सुरेंद्रन आणि निळकंठन या तिच्या मित्र हत्तींनाही नदीच्या काठावर आणलं. पण इतक्या वेदना होत होत्या की ती हत्तीण जागची हलूच शकली नाही. नदीत उभ्या उभ्याच तिचा मृत्यू झाला आणि पोटातल्या तिच्या बाळाचाही.
It is an extremely violent uh, area, and the government of Kerala has taken no action at all in Malappuram. It seems that they're scared of them.
Now, uh, the government of Kerala, whether it's the Forest Secretary Asha Thomas, or it is the Chief Wildlife Warden, who's a completely useless man called Surendran, or it is any of the, or it's this minister called Raju who does nothing. Um, they do nothing.
वनाधिकारी मोहन कृष्णन यांनी हा सगळा प्रकार समोर आणलाय. त्यानंतर या घटनेवर अत्यंत संतप्त प्रतिक्रिया उमटतात. या संदर्भात सतीश आचार्य यांनी एक व्यंगचित्र किंबहुना एक बोचरं चित्र काढलंय. त्यामध्ये या हत्तीणीच्या पोटातलं पिल्लू तिला म्हणतं, आई मला माणूस पाहायचा होता. त्यावर ती हत्तीण म्हणते, तुला अजिबातच पश्चाताप करण्याची गरज नाही. अशा घटना घडत असतील तर केरळमधल्या शंभर टक्के साक्षरतेचा काय उपयोग? माणसाच्या या अशा वागण्यामुळेच कोरोना व्हायरस सारखी शिक्षा झाली, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटू लागल्यात. माणूस हा पशु आहे, जनावर आहे, गिधाड आहे. छे, त्याहीपेक्षा भयंकर क्रूर असा कुणीतरी ज्याची तुलना कोणाशीच करता येणार नाही असा हा माणूस आहे.